जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई यादी जाहीर, पहा संपूर्ण जिल्ह्यातील पात्र यादी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकरी बांधवासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनाने पाचशे शहाण्णव कोटी रुपयाचा विशेष निधी मंजूर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील सोळा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नुकसान भरी भरपाईची व्याप्ती अशी आहे. शासनाने या नुकसान भरपाईसाठी स्पष्ट निकष निश्चित केले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला कमाल तीन हेक्टर जमीन क्षेत्राच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे आधार कार्डशी संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. शासनाने पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण डी बी टी पद्धतीचा अवलंब केला आहे. यामुळे मध्यस्थ मध्यस्थशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट मदत जमा होईल. लाभार्थी जिल्हे आणि त्यांची निवड. या योजनेअंतर्गत राज्यातील सोळा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये आहे एक नंबर आहे अहमदनगर, दोन नंबर आहे नाशिक, तीन नंबर आहे धुळे, चार नंबर आहे जळगाव, पाच नंबरमध्ये सोलापूर, सहा नंबरमध्ये पुणे, सातमध्ये अमरावती, आठ नंबरवर अकोला, नऊ नंबरमध्ये यवतमाळ, दहा नंबरमध्ये बुलढाणा, अकरा नंबरमध्ये वाशिम, बारा नंबरमध्ये गोंदिया, तेरा नंबरमध्ये नागपूर, चौदा नंबरमध्ये भंडारा, पंधरा नंबरमध्ये चंद्रपूर आणि सोळा नंबरमध्ये गडचिरोली आहे. या जिल्ह्यांची निवड करताना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे प्रमाण, प्रभावित शेतकऱ्यांची संख्या आणि पिकांचे नुकसान याचा विचार करण्यात आला आहे. डिजिटल माध्यमातून सुलभ प्रक्रिया. क्रॉप इन्शुरन्स. शासनाने या योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी डिजिटल माध्यमाचा वापर केला आहे. लाडकी बहीण लाभार्थी यादी या नावाने सर्व लाभार्थी शेतकऱ्यांची यादी ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेतकरी आपल्या मोबाईल किंवा संगणकावरून ही यादी सहज डाउनलोड करू शकतो. तसेच या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती असलेले शासन निर्णय जी आर देखील ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार आहे. क्रॉप इन्शुरन्स. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले होते.
या नुकसानीमुळे शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले होते. पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करणे त्यांना कठीण जात होते. अशा परिस्थितीत शासनाने दिलेली ही मदत शेतकऱ्यांना नव्या उमेदीने पुढे जाण्यास मदत करणार आहे.
दीर्घकालीन उपाययोजनांची गरज. क्रॉप इन्शुरन्स हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारे अशा नैसर्गिक आपत्ती वारंवार येत आहेत. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तात्पुरत्या उपाययोजनेबरोबरच दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. यासाठी पुढील उपायांचा विचार करणे आवश्यक आहे. नंबर एक आहे हवामान अंदाज प्रणालीचे बळकटीकरण. अचूक हवामान अंदाज मिळाल्यास शेतकरी योग्य वेळी योग्य ती खबरदारी घेऊ शकतात. नंबर दोन आहे पीक विमा योजनांचा विस्तार. सर्व शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात पीक विमा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. नंबर तीन आहे जलसंधारण उपाययोजना. पाणी साठवण क्षमता वाढवून दुष्काळी परिस्थितीला तोंड देता येऊ शकते. नंबर चार आहे आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब. हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी शेती पद्धतीमध्ये आवश्यक ते बदल करणे गरजेचे आहे. नंबर पाचमध्ये येतं शेतकरी प्रशिक्षण. नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. क्रॉप इन्शुरन्स नुकसान भरपाईचा योग्य वापर करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील बाबीचा काळजी घ्यावी. नंबर एक आहे लाभार्थी यादीत आपले नाव आहे का याची खातरजमा करावी. नंबर दोन आहे बँक खात्याची माहिती अचूक आणि अद्ययावत असल्या असल्याची खात्री करावी. नंबर तीन आहे मिळालेल्या नुकसान भरपाईचा वापर शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी करावा. नंबर चार, पुढील हंगामासाठी नियोजनबद्ध पद्धतीने तयारी करावी. नंबर पाच आहे भविष्यातील नुकसानी टाळण्यासाठी पीक विमा उतरावा. क्रॉप इन्शुरन्स महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिलेली ही मदत निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र ही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. हवामान बदलच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी शेतकऱ्यांना अधिक सक्षम कर करणे गरजेचे आहे. यासाठी शासन, शेतकरी आणि शेती क्षेत्रातील तज्ज्ञांची एकत्र घेऊन दीर्घ दीर्घकालीन उपाययोजना आखणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, अशीच अपडेट पाहण्यासाठी, नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.